जुन्नर तालुक्यातील एका प्रसिद्ध टेक्निकल कॉलेजमधील लेक्चररवर प्राध्यापकाने बलात्कार केली असल्याची घटना घडल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शिक्षिका व शिक्षक हे एकाच कॉलेजमध्ये काम करत होते. सदर शिक्षक पीडित शिक्षिकेला मोटारसायकलवरून मंचर येथील एका लॉजमध्ये घेऊन गेला व शरीर सुखाची मागणी करू लागला. याबाबत पीडिता या शिक्षकाला समजावून सांगत असताना या शिक्षकाने जबरदस्तीने बलात्कार केला असल्याचा गुन्हा जुन्नर पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे. किरण सयाजी फड, राहणार संगमनेर, असं आरोपी प्राध्यापकाचे नाव आहे. दरम्यान प्रतिष्ठित टेक्निकल कॉलेजमधील घडलेल्या प्रकाराबाबत विद्यार्थी, पालक व नागरिकां यांच्यातून संताप व्यक्त होत असून या घटनेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. जनता न्यूज.